वीस मे रोजी झालेल्या लोकसभा निवडणुकीत अनेक नागरिकांची नावे नसल्यामुळे लोकांमध्ये एक वेगळा असंतोष पसरला होता. त्यामुळे या सर्व मतदारांची नव्याने नावे समाविष्ट करण्यासाठी डोंबिवलीतील माजी नगरसेवक मंदार हळवे यांनी राजाजी पथ येथे तेवीस मे ते तेवीस जूनपर्यंत एक महिना आपली नावे समाविष्ट करून घेण्यासाठी नागरिकांना आवाहन केले आहे. यामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने नागरिकांना सहकार्य करण्यात येणार आहे. त्यामुळे भविष्यात मतदानाच्या हक्कापासून कुणालाही वंचित राहता येणार नाही. Bureau report, Dombivli fast.
नाही, याच्यामध्ये निश्चितच काल जो सगळा गोंधळ झाला याच्यामध्ये निवडणूक आयोग किंवा इलेक्शन डिपार्टमेंट जे आहे त्यांच्या निष्काळजीपणा किंवा त्यांच्या भोंगळ कारभाराचा परिणाम होता. पण आता ज्या काल जे काल सगळ्या अनुभवात आलेलं आहे त्याच्यातनं आपण मार्ग काढतोय. आपण परवापासून म्हणजे तेवीस मे पासून एक महिन्याचा ह्या सगळ्या लोकांचा जी नावं डिलीट झाली ती पुन्हा आणण्यासाठीचा ड्राईव्ह आपण चालू करतोय. फॉर्म भरून घेणार आहोत. आम्ही इलेक्शन कमिशनच्या ऑफिसर्सना पण भेटतोय की ही रिव्होट करण्याकरताची पण एक प्रोसेस आहे, ती का आपल्याला अप्लाय करता येऊ शकते का. आणि या सगळ्या माध्यमातून येत्या महिनाभरात आम्ही आपली मॅक्झिमम नावं पुन्हा नोंदवण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत.
नागरिकांनी काय लक्षात घ्यायला पाहिजे?
नागरिकांनी आता आम्ही आवाहन केलेलं आहे, लोकांचे बऱ्याच लोकांचे फोन पण मला मेसेज आलेत, फोन आलेत की आम्ही नोंदवण्यासाठी येणार आहोत. माझी नागरिकांना एवढीच विनंती राहील की दर इलेक्शनच्या किमान सहा महिने अगोदर नागरिकांनी आपापली नावं ऑनलाईन पण आता सगळी अवेलेबल असतात, ती चेक करावी की आपली नावं आहेत नाही आहेत. काही त्याच्यात कधी कधी करेक्शन टायपो एरर येतात, त्या टायपिंग मिस्टेक्स वगैरे नाही येत नाही, एकदा तपासून आपलं नाव व्यवस्थित आहे की नाही तपासावं.